म्हणजे आता त्यांनी आदातमध्ये नाशिक, औरंगाबाद, चाळीसगाव या तीन जिल्ह्यामध्ये एक पण गाडी ठेवली नाही घोड्या बैलाची.
पवन हा पवन असं आहे का, पवन म्हणजे वाऱ्यासारखंच आहे, त्याचं त्याच्या गतीला सीमाच नाही.
हां
जिथे जातो ना तिथं मालकाचं नाव तो उंचवतो. सगळ्यात महत्वाचा विषय पैसे किंवा श- या गोष्टीला आम्हाला कुठलंच काही नाही. आमचं नाव जे उंचवतं ना, जे आमचं पूर्व परंपरा, पण आनंद कसा जमिनीवर पाय ठेवून, गर्वाचं घर नाही, जमिनीवर पाय ठेवून जे आहे ती वस्तुस्थिती.
हां हां हम्म.
आमच्या इथल्या नावाजलेल्या सगळ्या श- जेवढे ग- अश्व घोडे आहेत त्या घोड्यांमध्ये याचं पण नाव आवर्जूनच घेतलं जातं.
हां नमस्ते दादा.
नमस्कार, रोहन म्हात्रे, कोनगाव भिवंडी.
दादा तुमचं पहिले नाव सांगा.
घोड्याचं नाव आहे पवन घोडा आहे.
हां
पंकज राजपूत आहेत आपले वैजापूरचे, त्यांचा पवन घोडा आहे.
हम्म.
म्हणजे आता त्यांनी आदातमध्ये नाशिक, औरंगाबाद, चाळीसगाव या तीन जिल्ह्यामध्ये एक पण गाडी ठेवली नाही घोड्या बैलाची.
हां
त्याला आपलाच बैल असतो गरुड्या, आणि त्यांची गाडी एक नंबर पडते तिकडे.
हां अ, किती वेळा गरुडा आणि अ, पवन पळालाय?
जेवढ्या वेळेला पळाले आहेत तेवढ्या वेळेला भर भरपूर वेळेस गरुड्याच असतो त्याला.
अ, आणि मी असं ऐकून आहे की अ, तिकडे गरुडा अपराजित आहे.
हो, गरुडा आणि पवन ही जोडी अपराजित आहे तिकडे.
हां हां
पब्लिकनी पळून ती पण उजव्या साईडने आपली बाहेरून गाडी असते आणि याच्या पुढे पण आमची हीच गाडी पळेल.
हम्म. तर तुमचे संबंध कसे यांच्यामध्ये जुळून आले?
आमचे संबंध म्हणजे आमचं आम्ही बैल घेतला होता, आमचे कीर्तीराव वर्ध आणि त्यांचे मामा अशोक मामा आहेत, यांच्याकडे आपला बैल असतो, त्यांच्याचकडनं घेतला होता.
हां हां
आणि आमचा बैल त्यांच्याकडे असतो, तो त्यांचाच आहे असा.
हां
त्यांनी नाशिकचा आमचा ग्रुप आहे, यांच्यामुळे तो घोडा चांगला पळतो. त्याच्यामुळे आता त्यांचे आपला बैल आणि तो घोडा अशी जूट जुलून आली आमची आणि ती चांगली पळते.
हम्म. आता
तिथे आम्हाला नाशिकचे जय पराजय ग्रुप आहे, ते सुमित दादा आहेत आणि हे दादा आहेत, यांची पण आम्हाला चांगली साथ असते तिकडे.
हां येते ना. हम्म. अजून त्यांनी तिकडे कोणकोणते असे नंबर घेतलेत?
नंबर म्हणजे फायनलच खेळणार.
आता फायनलला खेळतात, त्यांचा पण घोडा बैल आपला आहे तो कोणता सिन्नरचा आहे आपला ज्वाला मातावाल्याचा, आणि गुरुचा पण घोडा बैल चांगलाच पळतो, त्याला आंबळचा घोडा असतो.
हां हां हां
हे दोन घोडा बैल आहेत ते नाशिकमध्ये सिन्नर सर्व तीन जिल्ह्यामध्ये टॉपचे घोडा बैल आहेत.
हां का?
आणि नेहमी ही गाडी हाकायला गरुड्याची आणि पवनची आमचा मंगेश गोसावी हिंदकेसरी नाशिकचा ड्रायव्हर आहे, तोच असतो.
हां अ, कशी गाडी पळते?
एकदम छान गाडी पळते.
अ, असं म्हणतात की घोडा स्टार्टिंगला जो पिकअप घेतो तो नंतर कुठल्या समोरच्या घोड्याला कव्हर करून देत नाही. ते आता कसं स्टार्टिंगपासून कसं पिकअप आहे सुट्टीपासून?
या ही गाडी अशी आहे, सु बो हा दांडी वर कडूनच येते बुडातून,
सुट्टीपासून तर सुतापर्यंत बोलायचं.
हां का?
आणि आमची जूट पळते, ही जूट त्यांच्या नावानेच तिथे पळते आणि आमचा गरुड्या बैल हा त्यांचाच बैल आहे, त्यामुळे ते नाशिकला त्यांच्याच नावाने पळतात आणि याच्या पुढे पण असं त्यांच्याच नावाने पळत राहील.
हां हां हां
कोणाला काय वाटायला नको की आम्ही बैल आमचा ना त्यांचा बैल त्यांचाच आहे, असा सर्वांनी गृहीत धरावा.
हां म्हणजे एकदम मैत्रीपूर्वक तुमची आहे.
हो, आमचं एकदम मैत्रीपूर्ण आहे.
अ, दादा पवन तिकडे नाशिक जिल्ह्यामध्ये कोणाला ऐकत नाही बोलतात, काय सांगा त्याच्याबद्दल?
आता ती गाडी पडली नाही, अपराजित आहे.
हां.
आता आम्ही जातो मोस्टली जास्त करून जातो, कधी कधी गेलो नाही आम्ही तर आम्हाला लगेच आमचे सुमित दादा आहेत ते लगेच न्यूज येतात का गाडी झाली.
हां. हम्म.
पवन हा लहान असताना पुष्कर बाजारात नाही घेतलेला आहे, सतरा हजाराला बच्चा आणलेला होता.
हां.
तर तो आमचे शरद बोडके मित्र आहे आमचे सावळीचे, त्यांनी तो सांभाळला आणि तो ट्रेन केला.
हां.
ट्रेन केल्यानंतर आमचे पंकज शेठ राजपूत एकदम जीवलग मित्र आहे, त्यांनी तो घेतला त्यांच्याकडनं विकत आणि त्यांच्या नावाने मग तो आता पळायला लागला. आणि पवन हा पवन असं आहे का, पवन म्हणजे वाऱ्यासारखंच आहे, त्याचं त्याच्या गतीला सीमाच नाही.
हां.
जिथे जातो ना तिथं मालकाचं नाव तो उंचवतोच.
हां.
आजपर्यंत असा अपराजित येतो का क्वचित एखादी शर्यत कुठेतरी आमची चुकीबुकीने शर्यत राहिली असेल, नाही तर आतापर्यंत त्यांनी सगळ्या शर्यती आम्हाला गुलाला ठेवलेल्या आहे.
हम्म. अं, किती गुलाल झाले असेल आतापर्यंत?
आतापर्यंत तसं मोजता येणार नाही, कारण की आमच्याकडे असं असतं की दोन तीन दिवसांनी प्रत्येक एक शर्यत अड्डा होतोच कुठं ना कुठं.
हां.
घोडा बैल शर्यत आमचं नाशिक मधलं प्रसिद्ध शर्यत असते, त्याच्यामुळे तिथं कुठं ना कुठं आमची शर्यत चालू चालू असते.
अं, तुमच्या खेळाबद्दल थोडी माहिती आहे ना आम्हाला.
आमच्या खेळामध्ये असं असतं, आता घोडा आणि बैल, डावी आणि उजवी दोन साईड असतात, दोन बैल, दोन स्पर्धकांचे दोन बैल आणि घोडा बैल, त्या पद्धतीने दोन शर्यत खेळणार.
हां. हम्म.
गावाकडनं इनाम असतो, डिपॉझिट जर भरलं तर आमच्या दोन स्पर्धकाकडनं आम्ही पैसे भरतो, क्षुल्लक रक्कम असते त्या रकमेवर आम्ही ती शर्यत खेळतो आणि जो विजय होईल त्याला ती रक्कम मिळते आणि नाव उंचवतं.
हां. हां, आता
सगळ्यात महत्वाचा विषय पैसे किंवा या गोष्टीला आम्हाला कुठलंच काही नाही. आमचं नाव जे उंचवतं ना, जे आमचं पूर्व परंपरा म्हणजे आता कमीत कमी आमच्या सात आठ पिढ्या गेल्या असतील या घोड्यावाल्या शर्यतीत आमच्या पहिल्यापासून सगळेजण खेळत आलेले आणि आम्हाला तो शोक घोड्या बैलाचा जास्त.
हां. हम्म. हां. आता तुम्ही नाशिक जिल्ह्यामध्ये एक नंबरमध्ये पळता, तर कसं वाटतं त्याबद्दल?
नाही. आनंद तर एक नंबर पाळणाऱ्याला कधी पण आनंद असणारच आहे, पण आनंद कसा जमिनीवर पाय ठेवून,
हां.
गर्वाचं घर नाही, जमिनीवर पाय ठेवून जे आहे ती वस्तुस्थिती.
हम्म.
जिथं आम्हाला कुठे ते हरवरी आली असेल तर आमची चुकी काय झाली याच्यावर आम्ही प्रयत्न करणार, ती सुधारायची कशी.
हां.
बाकी दुसरं काही असं गर्वाने कुठं कोणाला येणवणं चिडवणं हे आमच्या ग्रुपमध्ये कोणीच नाही.
हां.
जयपराजय ग्रुप असो, वैजापूर ग्रुप असो किंवा आमचं ज्वालामाता ग्रुप असो, आम्ही तिन्ही असे ग्रुप जे आमचे त्या सगळे ग्रुप असे मित्र एकदम मित्र मेळावा आहे आमचा, का तो एकदम मित्र मित्राप्रमाणेच आम्ही ती शर्यत खेळणार.
हम्म. हम्म. आतापर्यंत कोणकोणत्या बैलांना घेऊन प पळाले आपला?
आतापर्यंत तसे तर मस्त नाही, म्हणजे आमच्या कमीत कमी आता सतरा अठरा बैल त्याच्या त्याच्याबरोबर चांगले चांगलेच पळाले आणि ते नावलौकिक बैल तुमच्या म्हणजे मुंबई भागात, सातारा भागात, पुणा भागामध्ये, घाटामध्ये ते बैल या घोड्यामध्ये जे ट्रेन झाली ते बैल तिथं पळाले आमचे.
हा का?
आमच्या घोड्या बैलामध्ये जे बैल ट्रेन होतात ते पाळण्यासाठी सुट्टी बसून ते सुतापर्यंत हे शिस्तीनेच पाळणार.
हम्म. हम्म. अं, बैलांची नावं सांगा ना आम्हाला थोडक्यात.
बैलांचे नाव हरण्या, सर्जा, मन्या.
मोहन मोहन शेठ राऊत यांना दिलेला सुंदर यानेच ट्रेन केला पवननी.
हा का?
आज पण तो टॉपलाच पळतोय.
अं,
पक्ष आहे, हरणे आहे, कृष्ण आहे, मोठा कृष्ण, छोटा कृष्ण आहे, वाडग्या आहे, खूप बैल आहेत असे.
अं, मग जेव्हा तुमच्याकडे पहिला येतात तेव्हा हा कसं म्हणजे मॅनेज कसं होतो त्यांना?
मॅच त्याचा शांत स्वभाव, अं, श- शिकवणं, चालणं, त्याच्याबरोबर गाळा घालून चालवणं, हळूहळू ट्रेन करणं, मग आणि त्याच्यानंतर पळवणं, पळल्यानंतर मग तो बरोबर त्याच्याबरोबर ट्रेन होतो.
हा. हा. हम्म.
म्हणजे पहिलीतला मुलगा दुसरी, तिसरी, चौथी जसं करतो ट्रेन, त्या पद्धतीने आम्ही अं, बैलांना खा खाणं पिणं लावून त्या पद्धतीने ट्रेन करतो.
त्याचा पिकअप कसा आहे, म्हणजे स्पीड कसं आहे?
पिकअप पवन पवनच आहे, पवनचा विषय काय. आमच्या इथल्या नावाजलेल्या सगळ्या श- जेवढे ग- अश्व घोडे आहेत त्या घोड्यांमध्ये याचं पण नाव आवर्जूनच घेतलं जातं, त्या पद्धतीने हा घोडा पण आमचा नंबरात नाही.
हा. ठीक आहे, आता इतका वेळ दिल्याबद्दल.
हो.